शेतकरी एकजुटीचा, महाविकास आघाडीचा. लेंडे साहेब, ओ लेंडे साहेब पुढे तुम्ही बोला.
ते आतमध्ये गेले तहसीलदार साहेब. आज जो महाविकास आघाडीने आपण सर्वांनी, शेतकऱ्यांनी, कष्टकऱ्यांनी जो निवेदन देण्याचं आणि मोर्चाचं नियोजन केलेलं आहे त्याबद्दल मी सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो. कारण कसं आहे, आपल्याला तालुक्यावर नव्हे तर दोन्ही तिन्ही तालुक्यावर जे संकट आलेलं आहे, बिबट्याचं असेल, शेतकऱ्यांवर अन्याय होत असेल, याला कोणीतरी वाचा फोडली पाहिजे आणि सरकारपर्यंत हा आवाज गेला पाहिजे. हे खऱ्या अर्थाने काम आपण सर्वजण करत आहोत. हे करत असताना मध्यंतरी आपलं शरददादा असतील, सर्व सर्व पक्षीय नेत्यांनी मध्ये आंदोलन केलं, त्यालाही चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. आजही आपल्याला सर्वांना त्यात यश किती आलं किती नाही हे त्याचं मूल्यमापन न करता आपण सर्वांनी एकत्र येऊन खऱ्या अर्थाने ह्या संकटाला सामोरं गेलं पाहिजे. निश्चितच आपण सर्वजण या संकटाला सामोरं जाऊ, यात काही शंका नाही. परंतु सरकारला एक सांगायचं आहे, जर आता आचारसंहिता संपलेली आहे, आज शेवटचा दिवस आहे आणि हे संपत असताना लवकरात लवकर आपण निर्णय घ्यावेत, अन्यथा हे आंदोलन आपलं ता गावागावात हे मोठ्या प्रमाणात केलं जाईल आणि सरकारला बाहेर पडणं मुश्किल होऊन जाईल. या त्यासाठी आपण सर्वजण जमलेलो आहोत. सरकारला हा एक प्रकारे इशाराच आहे. मी आपणा सर्वांच्या वतीने या आंदोलनाला मनापासून पाठिंबा देत आहे.